लवकरच बाप्पाचं आगमन घरोघरी होणार आहे, तर रोज प्रसादासाठी आपण काहीतरी वेगळं बनवत असतो. यामध्ये आपण अनेक प्रकारचे मोदक बनवतो आणि उकडीचे तांदळाचे मोदक तर सर्वांनाच खूप आवडतात. यासाठी थोडीशी प्रॅक्टिस लागते, पण आज आपण जे गव्हाच्या पिठाचे मोदक करणार आहोत ते करायला अतिशय सोपे आहेत. तर आता पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि हे गव्हाच्या पिठाचे मोदक कसे बनवायचे ते पाहूया. इथे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर चपातीसाठी जे वापरतो तेच पीठ मी घेतलंय. 1/4 कप बारीक रवा, तर याऐवजी तुम्ही इथे तांदळाचं पीठ पण वापरू शकता. 0.75 कप दूध घेतलंय, तर हे दूध मी रूम टेम्परेचरवरचं घेतलेलं आहे. 1 टीस्पून साजूक तूप आणि चिमूटभर मीठ. सारणासाठी मी इथे 1 कप किसलेलं ओलं खोबरं घेतलं आहे, अर्धा कप गूळ, 1 चमचा तूप, 1 चमचा खसखस, अर्धा टीस्पून वेलची पूड आणि 1/4 टीस्पून जायफळ पूड. आता हे पीठ आपण एका भांड्यात घालूया. हा बारीक रवा पण घालायचा आहे आणि आता मीठ घालूया आणि हे सगळे कोरडे जिन्नस आता हाताने मिक्स करून घ्यायचेत. आणि व्यवस्थित मिक्स करून झाले की यामध्ये आता तूप घालायचंय आणि हे तूप सगळ्या पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचंय आणि नंतर दूध घालून आपल्याला पीठ भिजवून घ्यायचंय. तर जसं लागेल तसं दूध घालायचंय आणि पीठ फार सैल भिजवायचं नाही, थोडं घट्टसरच भिजवायचं आहे. तर मी इथे एकदा गरम करून थंड केलेलं दूध घेतलंय. पीठ आता मी इथे भिजवून घेतलेलं आहे. तर छान असा घट्ट गोळा तयार करून घेतलाय. तर हे असंच आता आपण 20 मिनिट झाकून ठेवूया. आपलं पीठ भिजतंय तोपर्यंत आपण मोदकाच्या आतलं सारण तयार करूया. तर गॅसवर मी एक पॅन ठेवलाय, यामध्ये आता खसखस घालायची आहे आणि ही खसखस मंद गॅसवर परतून घ्यायची आहे. तर खसखस खूप बारीक असते, त्यामुळे अगदी पटकन भाजल्या जाते, त्यामुळे हिला चमच्याने सतत हलवायचंय. ही आता इथे भाजून झालेली आहे, तर आपण काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये आता आपल्याला 1 चमचा तूप घालायचंय आणि हे किसलेलं ओलं खोबरं यामध्ये घालूया. थोडंसं चमच्याने सगळं मिक्स करून घ्यायचंय आणि लगेच आता यामध्ये गूळ घालायचा आहे. तर पावसामुळे हा गूळ थोडासा चिकट झालेला आहे, त्यामुळे असा दिसतोय. तर चमच्याने आता मी हा सगळा यामध्ये घालून घेते आणि परत हे चमच्याने सगळं मिक्स करून घ्यायचंय आणि 2 मिनिट आता हे सगळं आपण परतून घेऊया.
हे सगळं आता व्यवस्थित मिक्स झालंय आणि 2 मिनिट मी याला परतून घेतलंय. तर फार वेळ पण याला जास्त गॅसवर ठेवायचं नाही, नाहीतर मग मिश्रण घट्ट होतं आणि थंड झालं की थोडंसं कडक पण होतं. आणि तुमचं मिश्रण कडक झालंच तर यामध्ये एखादा चमचा तुम्ही दूध घालू शकता. आता यामध्ये खसखस घालायची आहे, वेलची पूड आणि जायफळ पूड आणि परत हे सगळं अर्धा मिनिटच आपण परतून घेऊया. तर मंद गॅसवर मी हे सगळं आता परतून घेतलंय. तर आपलं सारण इथे तयार आहे. गॅस बंद करायचा आहे आणि हे खाली काढून आता थंड करून घ्यायचंय. पीठ भिजून पण 20 मिनिट झालेली आहेत. तर परत हा गोळा छान मळून घ्यायचा आहे, एकसारखा करून घ्यायचा आहे आणि याचे गोळे करून घ्यायचे. तर आपण पुरी करण्यासाठी जेवढा गोळा घेतो तेवढाच गोळा हातावर मळून घ्यायचा आहे आणि थोडंसं याला आता पीठ लावून घेऊया. शक्यतो पीठ लावायचंच नाही, गरज पडली तरच लावायचं आहे. आणि पुरीप्रमाणे याला लाटून घ्यायचंय. तर इथे मी आता हे पुरीप्रमाणे लाटून घेतलंय. तर एकसारखा सर्व मोदकांना आकार येण्यासाठी मी याला आता वाटीने कट करून घेणार आहे. तर याने आता आपण कट करून घेऊया, म्हणजे सगळे मोदक एकसारखे तयार होतात. आणि बाजूचं हे काढून घ्यायचंय. आणि ही पुरी आता हातावर घेऊन थोडंसं खोलगट करून घ्यायचं, म्हणजे सारण व्यवस्थित बसतं. तर साधारण 1 ते 1.5 चमचा यामध्ये मी सारण घालतीये. आणि नंतर हात पुसून घ्यायचेत, म्हणजे चिकट होत नाहीत. आणि याला कळ्या करून घ्यायच्यात. तर उजव्या हाताच्या तिन्ही बोटांचा वापर करायचा आहे. 2 बोटं खाली ठेवायचेत आणि मधलं बोट वर ठेवायचंय आणि खालच्या 2 बोटांनी ह्याला चिमटून घ्यायचंय आणि गोल गोल फिरवत कळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर शक्य तितक्या जवळजवळ कळ्या करायच्या, म्हणजे मोदक खूप दिसायला सुंदर दिसतो. तर इथे मी सगळ्या कळ्या करून घेतल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि आता ह्याला असं हाताने गोल गोल फिरून घ्यायचं, असं मुठीत धरल्यासारखं गोल गोल फिरून घ्यायचं आणि वरच्या बाजूने याला बंद करत जायचं. तर असं ह्याचं टोक जे आहे ते व्यवस्थित बंद करून घ्यायचं, म्हणजे आतलं सारण बाहेर येत नाही. तर इथे मी आता हा मोदक तयार करून घेतलाय. शेवटी हाताने असा गोल गोल फिरवायचा, म्हणजे तो दिसायला छान दिसतो. तर एकदम सुरेख असा मोदक तयार झालाय. किंवा तुम्ही एक एक पुरी लाटण्यापेक्षा असा मोठा गोळा घेऊन पोळीप्रमाणे ह्याला लाटून घेऊ शकता. तर इथे मी आता मोठा गोळा घेतलाय आणि त्याला असं पोळीप्रमाणे लाटून घेतलंय आणि नंतर वाटीने याला आता कट करून घ्यायचंय. तर अशा पद्धतीने तुम्ही अगदी पटापट मोदकाची पारी तयार करून घेऊ शकता. तर एका वेळेस आता इथे 4 पुऱ्या तयार झाल्या आहेत.
तर असं वाटीने कट करून घेतलं की छान एकसारखे मोदक तयार होतात. आणि नंतर हे साईडचं काढून घ्यायचंय आणि हातावर घेऊन मग पहिलेप्रमाणेच यामध्ये पण सारण भरून घ्यायचंय आणि अशा कळ्या करून घ्यायच्या आहेत. आणि कळ्या करून घेतल्यानंतर त्याला असं थोडंसं खालून दाबायचंय, म्हणजे कळी छान दिसून येते, उठून दिसते. आणि नंतर गोल गोल फिरवत याचं तोंड बंद करून घ्यायचंय. तर इथे मी हा दुसरा मोदक पण तयार करून घेतलाय. तर अशाच प्रकारे मी मोदक तयार करून घेतलेत. आणि आता स्टीम करण्यासाठी इथे मी एक प्लेट घेतली आहे, त्यावर तूप लावून घ्यायचंय, म्हणजे हे मोदक याला चिकटत नाही, झाल्यावर अगदी सहज निघून येतात. तर मी इथे सध्यापुरते 11 मोदक तयार करून घेतलेत. तुम्ही जर छोटे मोदक तयार केले तर एवढ्या पिठात 21 मोदक तयार होतात, पण मी थोडेसे मोठे तयार केलेत. आणि ही प्लेट आता स्टीमरमध्ये ठेवायची आहे. तर मोदक करतानाच मी स्टीमरमध्ये 2 ग्लास पाणी घालून गरम करायला ठेवलं होतं. तर याला आता छान उकळी आली आहे. यामध्ये ही इडलीची प्लेट ठेवूया. तर हे माझं इडली, मोदक आणि ढोकळ्याचं स्टीमर आहे. तिन्ही पदार्थ मी यामध्येच बनवते. आता वरून ही मोदकाची प्लेट ठेवूया आणि आता झाकण ठेवून 15 मिनिट मीडियम फ्लेमवर हे मोदक स्टीम करून घ्यायचेत. तर आता 15 मिनिट झाली आहेत. एकदम मस्त असे मोदक तयार झालेत, तुम्ही पाहू शकता. थोडेसे फुगले पण आहेत आणि खूप सुंदर दिसतायत. तर आता गॅस बंद करूया आणि हे खाली काढून घ्यायचेत. तर हा मोदक तुम्ही पाहू शकता, एकदम छान दिसतोय आणि छान मऊ पण झालेला आहे. शक्यतो हे मोदक गरमागरमच खा, वरून साजूक तुपाची धार सोडायची, एकदम भारी लागतात खायला. तर जरूर करून पहा. आज आपण बुंदी न पाडता बेसनाचे म्हणजे चणाडाळीच्या पिठाचे अगदी झटपट होणारे खुसखुशीत असे लाडू बनवतोय. तर करायला खूप सोपे आहेत, कोणालाही अगदी हे सहज बनवता येतील. तर लगेच आता कसे बनवायचे ते आपण पाहूया. हे लाडू करण्यासाठी इथे मी 1 कप बेसन म्हणजेच चणाडाळीचं पीठ घेतलंय, तर ते एका भांड्यात घालूया. आणि आता आपल्याला यामध्ये पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचंय. तर सुरुवातीला मी अर्धा कपच पाणी घेतलंय, ते यामध्ये घालायचंय. जास्त जर पाणी घातलं तर मग गाठी होतात, त्यामुळे थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. आणि चमच्याने किंवा विस्कने असं सगळं फेटून घ्यायचंय. एकाच वाटीने, पेल्याने किंवा कपाने आपल्याला सर्व मापं घ्यायची आहेत.
तर आता आणखी यामध्ये अर्धा कप पाणी घालूया. तर एकूण मी हे पीठ भिजवण्यासाठी 1 कप पाणी वापरलं आहे, म्हणजे 1 कप बेसनासाठी आपल्याला 1 कप पाणी वापरायचं आहे. पीठ इथे आता भिजून झालेलं आहे. तर तुम्हाला चमच्यावर घेऊन मी ह्याची कन्सिस्टन्सी दाखवते. तर असंच पीठ ठेवायचं आहे, फार पातळही नाही आणि फार घट्टही नाही. तर आता आपलं पीठ तयार झालेलं आहे. गॅसवर मी आधीच एका कढईत तेल गरम करायला ठेवलं होतं, तर ते आता छान झालेलं आहे. यामध्ये हे पीठ सोडायचं आहे. तर त्याच चमच्याने मी सोडतीये. याला फार आकार वगैरे द्यायची गरज नाही, जसं पडेल तसं टाकायचं आहे. आणि थोड्या वेळ याला अजिबात हात लावायचा नाही. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच्या मध्ये ठेवायची आहे आणि हे आता तळून घ्यायचं आहे. तर साधारण 1 ते 1.5 मिनिटातच हे तळून होतं. आपल्याला फार याला तांबूस करायचं नाही. तर गॅसची फ्लेम गरजेप्रमाणे कमी किंवा मीडियमवर ठेवायची आहे, फार मोठी ठेवायची नाही. तर आता हे साधारण 1.5 मिनिटात तळून झालंय, तुम्ही पाहू शकता. तर एवढंच तळायचं आहे, यापेक्षा जास्त तळायचं नाही. तर आता तेल निथळून आपण हे काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने आता सगळं तळून घ्यायचंय. तर तुम्ही पाहू शकता मी कसं टाकते ते, जसं जमेल तसं टाकायचंय. हे मिश्रण थोडंसं सेट झालं की मग पलटून घ्यायचंय आणि दोन्ही बाजूने साधारण 1.5 मिनिटात हे तळून होतं. तर आपली आता दुसरी बॅच पण इथे तळून झालेली आहे. अशाच पद्धतीने आता सगळं आपल्याला तळून घ्यायचंय. तर तळून घेतल्यानंतर मी हे एका प्लेटमध्ये काढून घेतले. तर ह्याला आता छान थंड करून घेऊया आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला हे एका मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे. तर हे मिश्रण आपल्याला फार बारीक करायचं नाही, थोडंसं जाडसर म्हणजे रवाळ ठेवायचं आहे. जसा मोतीचूरचा लाडू असतो त्याप्रमाणेच हे मिश्रण ठेवायचं आहे. तर मी पल्स मोडला म्हणजे मिक्सरच्या डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला फिरवत हे अशा पद्धतीने फिरून घेतलंय. तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असं रवाळ मिश्रण तयार झालंय. यापेक्षा बारीक ह्याला करायचं नाही. तर आता सगळं आपण याचप्रमाणे मिक्सरमधून फिरून घेऊया. हवं तर तुम्ही ह्याचे असे तुकडे करून सुद्धा मिक्सरच्या भांड्यात घालू शकता. तर इथे मी आता सगळं हे छान जाडसर रवाळ असं मिक्सरमधून फिरून घेतलंय. तुम्ही पाहू शकता, चमच्यावर घेऊन दाखवते. तर एकदम मस्त जसं मोतीचूरच्या लाडूचं मिश्रण असतं तसंच तयार झालंय. एकदम मोकळं मोकळं आणि छान दिसतंय. आता पाक करण्यासाठी इथे मी 0.75 कप साखर घेतली आहे. 1 कप बेसनसाठी आपल्याला 0.75 कप साखर लागणार आहे. आणि आता 1/3 कप पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे, म्हणजे पाव कपापेक्षा थोडंसं जास्त आणि अर्धा कपाला थोडंसं कमी एवढं पाणी यासाठी लागणार आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि ही साखर आपल्याला पहिल्यांदा विरघळून घ्यायची आहे. तर चमच्याने एकदा हलवून घेऊया.
तर आता तुम्ही इथे पाहू शकता साखर आपली पूर्ण विरघळलेली आहे. तर यामध्ये आता आपण पाव टीस्पून फूड कलर घालूया. तर फूड कलर म्हणजेच खायचा रंग घालणं ऑप्शनल आहे, पण असा केशरी रंग घातला की मग लाडूला खूप छान रंग येतो आणि मग दिसायला लाडू एकदम छान दिसतात. आणि याचा आता आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. तर एक तारेच्या आधीची जी स्टेज असते तसा आपल्याला पाक पाहिजे. तर आता आपण चमच्यावर घेऊन पाहूया. तर पाहिजे तसा पाक आणखी झालेला नाही, तर याला असंच आपण मंद गॅसवर आणखी थोडंसं उकळून घेऊया. तर आता तुम्ही पाहू शकता हे छान फसफसून आलंय. तर पुन्हा आपण पाक चेक करूया. तर चमच्यावर घ्यायचंय आणि नंतर दोन्ही बोटाच्या मध्ये घ्यायचं आहे. तर ह्याची हलकीशी तार निघतीये आणि एक 10 ते 15 सेकंदातच आता एक तारी पाक तयार होईल. तर आता अगदी पाहिजे तसा आपला पाक झालेला आहे. यामध्ये लगेच आपण हे मिश्रण घालूया आणि अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे आणि सगळं एकत्र करून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि हे मिश्रण थोडंसं कोरडं होईपर्यंत आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. तर साधारण एक 2 ते 3 मिनिट हे मी सगळं एकत्र करून घेतलंय आणि परतून घेतलेलं आहे. थोडंसं मिश्रण घट्ट झालंय, तुम्ही पाहू शकता कढई सोडायला सुरुवात झालं आहे. गॅस आता बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता कढईला अजिबात हे मिश्रण चिकटलेलं नाही, अगदी व्यवस्थित प्लेटमध्ये आपल्याला काढता येतंय. म्हणजेच परफेक्ट असं आपलं लाडूचं मिश्रण तयार झालंय. चमच्याने सगळं पसरून घेऊया. तर फार याला आपल्याला एकदम थंड करायचं नाही, थोडंसं कोमट झालं की मग लाडू बांधून घ्यायचेत. तर आता हे मिश्रण थोडंसं कोमट झालेलं आहे. यामध्ये आपण हे मगजबी घालूया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता. तर एकदम सुट्टं सुट्टं आणि मोकळं असं झालंय आणि रंग पण खूप सुरेख आलाय. आता शेवटी यामध्ये आपण थोडंसं तूप घालूया. तर 1 ते 1.5 चमचा यामध्ये तूप घालायचं आहे, म्हणजे हे लाडू अगदी साजूक तुपातले असल्यासारखे लागतात खायला. आणि परत सगळं हलक्या हाताने मिक्स करून घेऊया. तर एकदम व्यवस्थित असं आपलं मिश्रण झालेलं आहे. तुम्हाला दिसत असेल छान मोकळं सुटसुटीत झालंय आणि तरीसुद्धा याचं व्यवस्थित असं बाइंडिंग होतंय. तर आता हातावर मिश्रण घेऊन लाडू बांधून घ्यायचा आहे. तर छान असं दाबून दाबून बांधायचं आहे, म्हणजे याला चमक छान येते. वरून थोडंसं मगजबी लावूया, म्हणजे दिसायला हा लाडू एकदम सुंदर दिसतो. तर छान असा व्यवस्थित दाबून दाबून मी लाडू बांधून घेतलाय.
अशाच पद्धतीने आता सगळे लाडू आपण बांधून घेऊया. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण असे 11 लाडू तयार होतात. तर एकदा हे लाडू जरूर जरूर करून पहा. मला खात्री आहे केल्यानंतर घरात सर्वांना नक्कीच आवडतील आणि आवडले तर मला तसं कमेंट बॉक्समध्ये लिहून अवश्य कळवा. आज आपण बिना पाकाचे खुसखुशीत rava ladoo बनवतोय. तर हे लाडू करायला खूप सोपे आहेत, झटपट तयार होतात आणि शिवाय यासाठी आपण तुपाचा सुद्धा खूप कमी वापर करणार आहोत. तर लगेच आता बनवायला करूया सुरुवात. हे लाडू करण्यासाठी मी 2 वाटी रवा घेतला आहे. तर आपली घरातली जी आमटीची वाटी असते त्यानेच मी 2 वाटी रवा घेतलाय. वजनामध्ये हा 200 ग्रॅम आहे. इथे मी आता दुधावरची साय 3 चमचे घेतली आहे, तर ती थोडीशी फेटून घेऊया आणि ती यामध्ये घालायची आहे. तर साय घालणं ऑप्शनल आहे, पण साय घातल्यामुळे लाडू खायला आणखी छान लागतात. इथे मी आता 1 वाटी दूध घेतलंय, तर हे आपल्याला लागेल तसं घालायचंय आणि हा रवा भिजवून घ्यायचा आहे. तर हे दूध मी एकदा तापून थंड केलेलं आहे, रूम टेम्परेचरवरचं दूध आहे. तर जसं लागेल तसं घालायचंय. तुमचा रवा कसा आहे, म्हणजे काही रवा जास्त पाणी किंवा दूध शोषून घेतो, त्यामुळे जसं लागेल तसं घालायचंय. तर आता मी हा रवा भिजवून घेतलाय. हे असंच आता आपण एक 15 ते 20 मिनिट झाकून ठेवूया, म्हणजे हा रवा छान भिजेल. पीठ भिजतंय तोपर्यंत आपण ड्रायफ्रूट्स तुपावर परतून घेऊयात. तर त्यासाठी कढईमध्ये मी 1 चमचा तूप घातलंय आणि इथे मी काही मिक्स ड्रायफ्रूट्स घेतले आहेत. काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप करून घेतलेत. ते आपण मंद गॅसवर परतून घेऊया. तर आता हे इथे परतून झालेले आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि एका प्लेटमध्ये हे काढून घ्यायचेत. आणि हे जे तूप राहिलेलं आहे थोडं, ते तसंच आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. पीठ भिजून पण आता 20 मिनिट झाली आहेत. तर या पिठाला परत एक 2 मिनिट आपण छान मळून घेऊया. तर अगदी व्यवस्थित असं पीठ भिजलेलं आहे आणि जे ड्रायफ्रूट्सचं थोडं तूप उरलेलं होतं ते आपण थोडंसं या पिठाला लावून घेऊया आणि परत थोडं मळून घ्यायचंय. छान असं मस्त पीठ तयार झालंय, तुम्ही पाहू शकता. तर याचे आता आपण 2 भाग करून घेऊया आणि एक गोळा घेऊन तो परत हातावर थोडासा मळून घ्यायचा आणि आता ह्याची जाड पोळी लाटून घ्यायची आहे. तर इथे आता आपली पोळी लाटून झालेली आहे. तवा पण मी आधीच गरम करायला ठेवला होता, तर छान गरम झालाय. त्यावर ही पोळी घालूया आणि मीडियम फ्लेमवर आता याला भाजून घ्यायचंय. फार गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही, अगदी लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला ही पोळी भाजून घ्यायची आहे. म्हणजे ही छान खरपूस अशी भाजल्या जाते, आतून कच्ची राहत नाही.
आणि थोडंसं वरून कोरडं झालं की मग पलटून घ्यायची. तर आता ही खालच्या बाजूने थोडीशी भाजून झाली की पलटून घेऊया. आणि यावरून आता एक अर्धा चमचा तूप लावायचंय आणि असं सगळीकडे ते पसरून घेऊया, म्हणजे ही चांगली भाजल्या जाते. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच्या मध्येच ठेवायची आहे. दोन्ही बाजूने थोडं थोडं मी आता तूप लावून घेतलंय. असं दाबून दाबून याला छान असं भाजून घेऊया, म्हणजे व्यवस्थित आतपर्यंत ही पोळी छान भाजल्या जाते. तर आता तुम्ही पाहू शकता ह्याला थोडेसे असे डाग पडायला सुरुवात झाली आहे. तर असं छान दाबून भाजायचंय. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. तर मस्त अशी आपली ही पोळी इथे भाजून झाली आहे, खरपूस दिसतीये. अशाच पद्धतीने मी आता आणखी एक पोळी इथे लाटून घेतली आहे, ही पण भाजून घेऊया. भाजताना एवढंच लक्षात ठेवायचं आहे, गॅसची फ्लेम फार मोठी ठेवायची नाही, मीडियम फ्लेमवरच ही भाजून घ्यायची आहे. आणि असं वाटलं की ही पोळी फुगतीये तर त्याला असं सुरीने टोचे द्यायचेत, म्हणजे ही फुगत नाही आणि आतपर्यंत व्यवस्थित भाजल्या जाते. तर इथे आपली आता दुसरी पोळीसुद्धा भाजून झाली आहे, काढून घेऊया. या दोन्ही पोळ्या खाली काढून आता व्यवस्थित चांगल्या थंड करून घ्यायच्या आहेत आणि थंड झाल्या की याचे असे हाताने तुकडे करून घेऊया. तर अगदी सहज याचे तुकडे होत आहेत, तुम्ही पाहू शकता, म्हणजे छान अशी खरपूस भाजल्या गेली आहे. तर दोन्ही पोळींचे मी असे तुकडे करून घेतलेत. हे आता एका मिक्सरच्या भांड्यात घालायचेत आणि याला पल्स मोडवर बंद चालू करत फिरवून घ्यायचंय. तर मस्त असं रवाळ पीठ तयार झालंय, तुम्ही पाहू शकता. अजिबात बारीक मी केलेलं नाही आणि फार जाडही ठेवलं नाही. दोन बॅचेसमध्ये मी आता हे फिरून घेतलंय. एक वाटी पिठी साखर घालूया. तर साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आणि पाव वाटीच मी यामध्ये डेसिकेटेड कोकोनट घातलंय. अर्धा चमचा वेलची पूड आणि जे आपण ड्रायफ्रूट्स तुपावर परतून घेतले होते ते घालायचेत. आणि सगळं आता हाताने मिक्स करून घेऊया. आणि मिश्रण तुम्हाला कोरडं वाटलं तर तूप गरम करून घालायचंय. तर मी आता 1 चमचा तूप यामध्ये घातलंय. हाताने सर्व दाबून दाबून असं मिक्स करायचंय, म्हणजे याला छान असं तूप सुटतं. तर तूप गरजेप्रमाणे घालायचंय. तर आता व्यवस्थित असं आपलं मिश्रण तयार झालंय. लाडू बांधून घ्यायचेत.
हातावर असं हे मिश्रण घेऊन छान असं दाबून घ्यायचं. जे ड्रायफ्रूट्स आहेत ते घालायचे, म्हणजे दिसायला लाडू छान दिसतो. आणि असं मुठीमध्ये घेऊन छान गोल आकार देऊन घ्यायचा. तर मस्त असा आपला इथे लाडू तयार झालाय. अशाच पद्धतीने आता सगळे लाडू बांधून घ्यायचेत. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण 15 लाडू तयार होतात. तर हे लाडू करायला खूप सोपे आहेत आणि अगदी झटपट तयार होतात. कोणीही अगदी सहज बनवू शकेल इतकी याची पद्धत सोपी आहे. बाप्पाच्या प्रसादासाठी अगदी गॅसही न पेटवता घरच्याच साहित्यात तयार होणारी करायला सोपी अशी एक झटपट मिठाई बनवतोय. तर यासाठी आपण तुपाचा सुद्धा वापर करणार नाहीत, तरी सुद्धा ही खायला एकदम मस्त लागते. तर लगेच आता रेसिपीला करूया सुरुवात. सुरुवातीला आपल्याला एका डब्याला तुपाने ग्रीस करून घ्यायचंय, म्हणजेच तूप सगळ्या बाजूने लावून घ्यायचंय. म्हणजे आपण या मिठाईसाठी जे मिश्रण यामध्ये सेट करायला ठेवणार आहोत ते सेट झाल्यानंतर अगदी सहज निघून येईल. असा टीन नसेल तर तुम्ही घरातला एखादा चौकोनी डब्बा किंवा पोळ्याचा डब्बा किंवा अगदी प्लेटला सुद्धा तूप लावून घेतलं तरी चालेल. इथे मी आता 1 वाटी पिठी साखर घेतली आहे. तर साखर मी आधी मिक्सरमधून फिरून घेतली होती, पण यामध्ये बरेच छोटे छोटे साखरेचे कण तसेच राहतात, त्यामुळे आपल्याला याला अगदी बारीक चाळणीने चाळून घ्यायचं आहे. तर मी इथे मैद्याची चाळणी घेतली आहे. तर या मिठाईसाठी आपल्याला एकदम सगळे जिन्नस बारीक पाहिजेत. तर ही सगळी साखर मी आता चाळणीने चाळून घेतली आहे. हे वरचे जे साखरेचे कण राहिले ते आपल्याला घ्यायचे नाहीत, हे आपण चहासाठी वापरू शकतो. इथे मी आता अर्धी वाटीला थोडीशी जास्त आपल्या घरच्या दुधावरची साय घेतली आहे, तर ती यामध्ये घालायची आहे. तर साय आपल्याला फार जुनी घ्यायची नाही, 1 ते 2 दिवसापूर्वीचीच वापरायची आहे. फार जर जुनी घेतली तर मग त्याला थोडासा वास येण्याची शक्यता असते. आणि ही साय घालून आता हे दोन्ही आपल्याला छान विस्कने असं एकत्र करून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही चमच्याने सुद्धा हे सगळं मिक्स करून घेऊ शकता. तर सगळं आता मी व्यवस्थित एकत्र करून घेतलंय. इथे मी आता अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतला आहे. तर बाजारात असा जो खोबऱ्याचा चुरा रेडीमेड मिळतो तोच मी इथे घेतलाय. हा नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही आपल्या घरी जे सुकं खोबरं असतं त्याचा पाठीमागचा भाग सोलण्याने सोलून घ्यायचा आणि मग त्याला मिक्सरवर अगदी बारीक करून घ्यायचं खोबऱ्याला. तसं घेतलं तरी काहीच हरकत नाही, किंवा अगदी घातलं नाही तरी चालेल. आणि 7 ते 8 काजू आणि 7 ते 8 बदाम घेतले आहेत, तर ते पण आपण यामध्येच घालूया. ड्रायफ्रूट्स घालणं ऑप्शनल आहे, पण आपण बाप्पाच्या प्रसादासाठी ही मिठाई बनवतोय त्यामुळे मी काजून बदाम घातले आहेत. याला पण मी आता मिक्सरमधून अगदी बारीक असं फिरून घेतलंय, तर ते याच मिश्रणात घालायचंय.
फक्त फिरवताना अगदी बारीक फिरवल्या जाईल याची काळजी घ्यायची आहे. तर सगळे जिन्नस आपल्याला बारीकच फिरवून घ्यायचे आहेत. आता विस्कने हे पण यामध्ये मिक्स करून घेऊया. तर ही मिठाई अगदी झटपट तयार होते आणि यासाठी आपल्याला गॅस पेटवायची सुद्धा गरज पडत नाही आणि शिवाय आपण तुपाचा सुद्धा वापर करणार नाही आहोत, त्यामुळे तूप नसलं तरी तुम्ही ही मिठाई अगदी सहज बनवू शकता. इथे मी आता डाळवं घेतलं आहे. तर याला बरेच जण फुटाणे किंवा डाळं असंही म्हणतात. तर हे आपण चिवड्यासाठी वापरतो तेच डाळवं आहे. तर हे आपल्याला याच मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे. तर 2 वाटी मी डाळवं घेतलं आहे. तर याला आता मिक्सरमधून बारीक फिरवून घेऊया आणि मिक्सरमधून बारीक दळून घेतल्यानंतर या मैद्याच्या चाळणीवर घालायचं आहे आणि याला पण बारीक चाळून घ्यायचं आहे. तर हे डाळवं मी 2 बॅचेसमध्ये मिक्सरमधून दळून घेतलं होतं आणि वर जे जाड राहिलं आहे ते आपल्याला घ्यायचं नाही. अर्धा चमचा यामध्ये वेलची पूड घालूया आणि हे सगळं आता मी हातानेच मिक्स करून घेते, म्हणजे छान मिक्स होईल. तर चांगलं दाबून दाबून मिक्स करायचं आहे. तर इथे मी अर्धी वाटीला अगदी थोडीशी जास्त साय वापरली आहे, पण तुम्हाला कदाचित ही थोडीफार कमी जास्त लागू शकते, कारण साय किती घट्ट आहे किंवा पातळ आहे त्यानुसार त्याचं प्रमाण लागणार आहे. तर एकदम छान असा मस्त नरम गोळा तयार झालाय. आता जो आपण तुपाने टीन ग्रीस करून घेतला होता त्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. तर इथे मी पिस्ता आणि बदामचे छोटे छोटे काप करून घेतलेत आणि चारोळी पण घालायची आहे, म्हणजे दिसायला ही मिठाई तयार झाल्यानंतर एकदम मस्त दिसते. आणि आता हे आपण जे मिश्रण तयार करून घेतलं होतं तो गोळा यावर ठेवायचा आहे आणि हाताने सगळीकडे पसरून घ्यायचा आहे. तर तुम्हाला जेवढी जाडी पाहिजे त्यानुसार पसरायचं आहे. एखाद्या चमच्याने असं दाबून घ्यायचं, म्हणजे वरून अगदी ही burfi प्लेन दिसते. आणि इथे मी आता उलथनं घेतलंय, त्याने याला छान असा आकार देऊन घेऊया आणि कडेला सुद्धा असं दाबून घ्यायचंय. आणि हे मिश्रण आता असंच आपण एक अर्धा ते 1 तास किंवा मग वडी छान सेट होईपर्यंत ठेवून देऊया. तर आता साधारण 1 तास झाला आहे, तर आपलं मिश्रण छान सेट झालंय. तर एक प्लेट घ्यायची आहे आणि या डब्याला उलटं करायचं आहे आणि त्याला वरून असं हाताने मारूया. एकदम सहज अशी ही वडी सुटून आली आहे आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतीये. इथे मी पिझ्झा कटर घेतला आहे, त्याने कट करून घेतेय किंवा तुम्ही सुरीने सुद्धा कट करून घेऊ शकता. आणि हव्या त्या आकारात तुम्हाला या वड्या कट करून घेता येतील. तर मी चौकोनी आकारात कट करून घेतल्या आहेत. कट केल्यानंतर उलटण्याने ह्याला असं सैल करून घ्यायचं. तर एकदम मस्त अशी खुसखुशीत ही burfi तयार झाली आहे, तुम्ही पाहू शकता.
दिसायलाच खूप छान आकर्षक दिसतीये आणि खायला पण तेवढीच भारी लागते. तर यंदाच्या गणेशोत्सवात एकदा ही डाळव्याची burfi जरूर करून पहा, करायला खूप सोपी आहे आणि आवडली तर इतरांसोबत हा व्हिडिओ शेअरसुद्धा जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.